कॉलला निघायचं आहे आम्हाला दोन वाजता, वाजलेत एक अडतीस. रोहित आहे, रोहन आहे आणि आता आम्ही युनिटची टेस्टिंग करतोय. लास्ट मुमेंट पण बेस्ट मुमेंट आहे.
One life baby.
झालं. हे बघा, हे सगळा पसार आहे.
एक मिनिट. हे दादा, तू वायर कुठेतरी चिटकवलास.
बस काय
वायर चिटकवलास कुठेतरी,
कुठली
कुठली तरी.
म्हणजे दोन दोन्ही असे चिटकलेत.
हा, दोन्ही एकामेकाला चिटकलेत, ब्लॅक अँड व्हाईट.
आयुष्य हे ह्याच्या ह्याच्या ह्यालाच कुठेतरी असते. एक एक टेस्ट कर, एक एक बघ समजतंय काय.
नाही, मी तर वेगवेगळ्या टेपिंग केली आहे. त्या आतल्या चिकट टेपने तर नाही ना चिटकल्या एकेकाला एक एक.
काय माहिती, बघायला लागेल परत.
हे बघ, असे दोन टेपिंग केलास आणि त्याच्यावरती टेपिंग केलं, मग कुठे चिटकले?
हा, अशी आणि वेगळी टेपिंग केली.
कसं कळतं दादा?
अरे यार, नको नको नको.
तर थोडा सीन झालाय, सीन व्हायला नाही पाहिजे.
हे बघ,
चार वाजता प्लस मायनस एक झालाय.
होईल होईल, टेस्टिंग होईल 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 होईल. थांब. अख्खी वायर इन्सुलेट कर.
ते घे एक टोक.
तर समजत नाहीये काय चालू आहे. असं लास्ट मुमेंटला काय झालं ना, पॅनिक नाही व्हायचं फक्त.
पॅनिक नाही व्हायचं, खाली जायचं लगेच.
हां बस, लगेच जायचं खाली, यायचं आणि त्यांना सांग हॅलो, हा तू कुठे ते स्टेशन वगैरेला जाऊ नको, ते कामावरून डायरेक्ट येत आहेत, तर तू डायरेक्ट घरी ये माझ्या इकडे.
<laughs>
हं? मग तू गाडीतूनच तुला घेऊन जात. आता बघ दोन दोन वाजता तो गाडी घेऊन येतोय, अडीच वाजता आपल्याला निघायचं आहे गाडी. जर गाडीतून तो जाणार ना तो लवकर निघावं लागणार त्याला, बाय रोड जायचं आहे तर. हं? मग एक हा एक सव्वा दोनपर्यंत ये. हं?
जेवण वगैरे जेवण.
जेवून वगैरे ये. हां हां व्यवस्थित आहे. हां चला, पोरांना असा जमवा जमवापर्यंत वेळ जातो. आता डायरेक्ट आपल्या एम्पलीची टेस्टिंग होईल की काय कमी आणि काय जास्त आहे.
हो,
आपल्याकडे मंडप अँड डेकोरेटरचे मालक आहेत डायरेक्ट.
ठीक,
ती एस एला लाव ना,
तर मोबाईलला लावतो.
नाही तर कॅशुअलच लावून बघ एकदा. हाय का?
दूरचे आणलेस?
हा ड्युरासेलच आणले डायरेक्ट.
खोलून टाक, कर उद्घाटन इथं.
अरे त्याला मागे बाबा बोलले टेपिंग करा, ही घ्यावीच लागेल मला अजून दोन.
काय
त्याच्या मागचं हे नाही आहे ना झाकण, तर त्याच्या कारणामुळे. दाखवतो इकडे.
बनव, कार्डबोर्डचं बनव आणि लाव. ओपन अँड क्लोज वाला.
हा कार्डबोर्डचं ना, याच्यात तोडूया थांब.
याच्या
हा का हार्ड आहे बघ ना.
मास्टर एकदम एकदम कमी खर्च नाही.
मास्टर एकदम टूवर ठेव.
केलं.
दोन वाजता गाडीवाल्याला बोलवले सामान टाकायला, पावणे दोन पर्यंत आम्ही एम्पली चेक करतोय.
त्याला बोल की जरा सव्वा, त्याला कॉल कर, बोल निघालास. बोल थांब जरा, दोन सव्वा दोन वाजले.
तो येईल सव्वा दोन वाजेपर्यंतच आहे.
पण त्याला खाली नको थांबायला, तो वैतागतो, कंटाळतो तो.
हम्म किचकिच आहे.
चांगलं आहे का?
ठीक आहे चालेल.
ह्याच्यावरती ना आपण दादा थर्म हा थर्मोकॉल टाकू ह्याच्यावर. दादा, ह्याच्यावर थर्मोकॉल टाकलं तर चालेल ना?
येस, काय नाही काय नाही.
का गरम होतो? मग हा थर्मोकॉल ह्याच्यावर टाकू ना, पावसातून हे करायला.
हम्म आता मशीन घ्यायची का अख्खा बॉक्स घ्यायचा?
बॉक्स कशाला? हा नको, मशीनच घेऊ.
हम्म कारण जागा व्यापेल जास्त.
तो बॉक्स भिजला तर खराब.
हां
बॉक्स मग गाडीत ठेवायला लागेल तुम्हाला टेम्पोमध्ये मग.
हम्म.
Testing completed, testing completed.
अरे कम्प्लिटेड कसली सुरू झाली आताशी. Okay, wire connected, wire connected.
लावू
थांब थांब थांब, ते साईडला घे.
हम्म साईडला घे.
लाईन मोठा.
इकडचं बटन चालू आहे ना मेन स्विच? हा तो चालूच ठेवलाय.
टमाटर.
केला
हा झाला. अरे आपण मित्र हो.
ते बघ, मजा मजा बघायची आहे?
आहे आहे चालू आहे मंडळी, चालू आहे सगळं बघा.
मजा बघायची आहे.
फक्त कॉपीराईट नाही आला पाहिजे ना येणार. हां अरे ह्याने अफगाणिस्तानचा झेंडा बनवलाय, काळा लाल आणि हिरवा.
गाडी चालू ना.
हा
हा
बदनाम कर दे
केलास? अरे
त्याच्यावर. हा त्याचा हे काढ वर तो.
अरे हा कनेक्टेड नाही आहे.
हा चालू आहे चालू आहे चालू आहे चल.
ऑपरेटर बेस्ट आहे आमच्याकडे, ऑपरेटरचा नादच नाही आहे.
चार वर लावलंय तर आवाज बघा मी किती फेकतो.
हम्म पण ह्याला आठ वर कन्वर्ट करायचा आणि त्याला चार वर टाकायचा.
त्यांना चार वर ठेवायचा.
हा,
आता बघा,
कारण हा नकली वाटला रे, हा उगाच घेतला लायनर, मला नकली वाटला, मला नाही आवडला तो.
हे बघ आवाज नाही.
पण सगळेच लायनर लावतात आता तर काय बोलणार
ठीक आहे.
भाई, त्याला आवाज जास्तच आहे.
अरे आऊजा आऊजा असतो छोटेवाले ड्रायव्हर युनिट. हे काय नाही नावाला असतं. झालं, ऍक्च्युली झालं सगळं.
चालू आहे.
सगळं हे करा, व्यवस्थित भरून ठेवा.
चला आता दोन वाजता तो येणार टेम्पो घेऊन आणि आम्ही दोन वाजता
दोन वाजले, गाडी येईल तुमची.
ए बाबा त्याला ते लाव, त्याला ते लाव.
सामान जमा करणार. हा त्याला
फिल्टर मध्ये
रोहित जॉईन करतोय आता हे. आता आपण जाऊया आणि खाली सगळं सामान टाकूया. टेम्पोवाल्याला बोललो दोन वाजता आहे, दहा मिनिटं अगोदरच. जास्तच पंक्च्युअल आहे आमचा जरा टेम्पोवाला. हा वेळेच्या बाबतीत जरा जास्तच आहे. तर आता हे सगळा पसारा उचलायचा पटापट, पॅकअप आणि निघायचा. चार वाजता पोचायचं, पाच वाजता चालू करायचंय वाजवायला. आणि पोराने नवीन लुक बनवलाय ह्याच्यासाठी,
कशा नाही राहते भाई, पावसासाठी बनवलाय. पावसात केस ओले होतात आणि सुकत नाही.
पावसासाठी. हा त्याच्या आता आज पोरं सगळेच लुक करून येणार आहेत. पहिला आपला रनिंग पहिला कॉल आहे आगमनाचा.
बाय.
चलो चलो चलो.
आणि हा बॉक्स
हा
पाठवते नंतर.
हा हे हे बाबा हे राहिलं.
हा हा ठीक आहे. चिक हा कॅब.
कॅप घे, कॅप.
चला सगळं झालं.
गॉगल घ्यायचं. चला मी नाही येते.
ए
हे फोन करा टेम्पोला, एकदम सावकाश चालवायला.
हं काय
हा घेते का ती ती वाली घेते?
हा किती
ती घेते चांगले.
नको
काय?
गॉगल
गॉगल आहे ना सोनी
तिचा जीव नाही.
आहे ना.
नको नको.
दादाच्या बॅग.
चला आता जाऊया, सगळं सेट झालंय. रोहित जेवून येतोय.
त्याची बॅग कुठे असेल त्यालाच नाही माहिती.
जरा पाया बिया पडा.
काय पडा.
अरे हा
ऐसा नाही चावी.
चावी हा.
आहे त्याच्याकडे.
व्यवस्थित आहे तू पण, गाडी नाही नाही तर यामा.
अरे आपण
टेम्पो नीट चालवायला सांगा, माझ्या पायाला लागेल.
हा हा चलो.
टी शर्ट
टी शर्टची बॅग घेतली ना पोरांनी?
हे माझ्या इथे.
ही बघ, टी शर्टची बॅग.
टी शर्टची बॅग नाही घेतली?
आणि त्या समोर पिशवीत काय बघ व्हाईट वाल्या.
नाही, ते गोळ्या आहेत.
सनी मागून येतोय. सनी एकदा झाड टाकून यायची आहे तुला घरात.
जर जागा नसेल तर मग तू थांब.
हा आधी खाली बघ.
पुढे बसू, ही छोटीशी दिसते.
ये सामान लोड केलंय गाडीत, लोड केलंय सामान बघूया. ओके असं केलंय. हम्म.
वो तो ट्रेन से आ जाओ ना, फिर स्टेशन पे छोड़ देता हूँ आराम.
सोनी तुमको शायद दादा के साथ.
दबा तो चालू होता है.
एडिट करेंगे बाद में, वॉइस डाल के, वॉइस डालना पड़ेगा
हाँ, बाद में एडिट कर दूंगा. हाँ नहीं, वॉइस में बात कर रहा हूँ अभी, मैं बात करते बनाता हूँ, मैं वो लोगों जैसा नहीं बनाता हूँ.
बाद में वाला.
बाद में वाला अपना ही है. अभी इधर आ रहा है दो दो घंटे बत्तीस मिनट का, अढ़ाई घंटे का शूटिंग और हो सकता है.
हाँ, सड़सठ.
सत्तर परसेंट बैटरी है, सड़सठ परसेंट बैटरी है. मैं सीधा बात करता हूँ, मैं वो मुका ऐसा पकड़ने वो अपने को नहीं जमता लड़के लोग.
हाँ,
अपन सीधा बात करेंगे, इधर है इधर नहीं है, इधर पहुंचे, मग आपण सीधा बात करते आपण.
इधर पहुंचे.
मोनू भाई आहे, आपण यांच्या टेम्पोतून नेतो नाही जेव्हा सामान नेतो तेव्हा. हा आपला टेम्पो एक नंबर, माणूस पण एक नंबर आहे.
हम्म.
जेव्हा बोललो तेव्हा येतो म्हणजे येतोच. बोललो आता जायचं, मोनू भाई अभी निकलने का, हाँ भाई चलो जाने का अपन. एक नंबर आदमी, एक नंबर आहे भाई. पेट्रोल टाकू, डिझेल टाकू गाडीमध्ये. आणि फोन पण आला होता आता पोरांचा, मग आपण निघूया, सामान उतरूया. रोहित वगैरे पुढे गेलेत, फोन करूया त्यांना.